चांगलं बोलावं. पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
खरंय की नाही?
मी मटण खाल्लेलं माझ्या पांडुरंगाला चालतं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, असं स्टेटमेंट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलं. त्यांच्या अशा वक्तव्याने वादंग उठला, त्यावर आता दोन्ही बाजूने हल्लाबोल सुरू झाला. सुप्रिया सुळे यांनी केलेल्या वक्तव्यावर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. पण सुप्रिया सुळे यांनी पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतं हे वक्तव्य करणं कितपत योग्य आहे? या वक्तव्याने धार्मिक भावनांना ठेच पोचली आहे का? हे वक्तव्य वैयक्तिक स्वातंत्र्याच्या नावाखाली धार्मिक प्रतीकांचा अपमान करतंय का? आणि वारकरी संप्रदायाची भूमिका नेमकी काय आहे हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. मागील काही दिवसांपासून मांस विक्री बंदीच्या निर्णयावरून राज्यातील राजकारण तापले. देशाच्या स्वातंत्र्य दिनीच काही महापालिकांनी मांस विक्री बंदी केल्याने वाद निर्माण झाला होता. त्यामुळेच मांसाहारावरून राज्यातील राजकारण ढवळून निघालं असतानाच सुप्रिया सुळेंनी केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलं. दिंडोरीतील कार्यक्रमात बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की मी रामकृष्ण हरिवाली आहे, केवळ मी तुळशीची माळ गळ्यात घालत नाही एवढाच फरक आहे, कारण मी कधी कधी मटण खाते, मी इतरांसारखं खोटं बोलत नाही आणि मी मटण खाल्लेलं माझ्या पांडुरंगाला चालतं, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? माझे आई वडील खातात, सासू सासरे खातात, माझा नवरा देखील खातो, आम्ही आमच्या पैशाने खातो, यात इतरांना अडचण असल्याचं कारण नाही. आम्ही काही उधार आणून खात नाही, जे आहे ते आहे, आपण कोणाला मिंदे नाही, आम्ही खातो तर खातो, असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी बोलता बोलता का होईना केलं, पण त्यांच्या या विधानानं वादळ उठलं. पांडुरंगाला मांसाहार करणं चालतं असं म्हणणं मूर्खपणा असल्याचं भाजपाच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले म्हणालेत. तर तुम्ही काय खाताय हे सार्वजनिक सांगण्याची गरज नसल्याचं भाजपा नेते प्रवीण दरेकर म्हणालेत. त्यातच भाजपाने लोकांनी काय खावं आणि काय खाऊ नये हे सांगू नये असा विरोधकांनी हल्ला केला. याच संदर्भातील प्रश्न पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस यांना विचारला असता त्यांनी एकाच वाक्यात प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातील तमाम वारकरी देतील. आणि फडणवीसांच्या प्रतिक्रियेनंतर आस लागली ती म्हणजे वारकरी संप्रदायाच्या भूमिकेची.
दरम्यान सुप्रिया सुळे यांच्या या वक्तव्याचा वारकऱ्यांनी खरपूस समाचार घेतला. बापांनी कधी पांडुरंगाच्या चरणी डोकं टेकलं नाही तर मुलीकडून काय अपेक्षा करणार, अशी जहरी टीका आळंदीचे हबप बाळासाहेब महाराज खरात यांनी केली. त्यांनी या वक्तव्याप्रकरणी माफी मागावी, अन्यथा वारकरी संप्रदाय त्यांच्या विरोधात मोठं आंदोलन उभं करू, असा इशारा हबप बाळासाहेब महाराज खरात यांनी दिलाय. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यामुळे वारकरी संप्रदायामध्ये आक्रोश आहे, असं वक्तव्य शहाण्या माणसाचं लक्षण नाही. वारकरी संप्रदायांनी सुप्रिया सुळेंच्या वक्तव्याचा जाहीर निषेध केलाय. सुप्रिया सुळेंनी राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करावं, यामध्ये कुठेही वारकरी संप्रदायाचा अपमान करू नये. पृथ्वी तलावावर एकच विठ्ठल आहे, दोन विठ्ठल नाही. त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी केलेलं हे वक्तव्य निषेधार्थ आहे, याचा आम्ही वारकरी पाईक संघाकडून निषेध व्यक्त करतो. त्यांनी त्यांचं वक्तव्य मागे घ्यावे असं खरात महाराज म्हणालेत. पण असे आरोप सुप्रिया सुळेंवर होणं ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही सुप्रिया सुळे यांच्यावर मटण खाऊन महादेव मंदिरात जाऊन दर्शन घेतल्याचा आरोप झालाय आणि त्यासोबतच काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी मटण खाल्ल्यामुळे पुण्यातील दगडूशेठ हलवाई मंदिरात जाण्यास टाळलं होतं. एकंदरीतच काय तर सुप्रिया सुळेंचं हे वक्तव्य धार्मिक संवेदनशीलतेला धक्का देणारच आहे. वारकरी संप्रदाय यावर कठोर भूमिका घेईल, कारण ते भक्ती आणि शाकाहारावर आधारित आहे. तुम्हाला सुळेंच्या वक्तव्याबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.